ए, हाय सोनम, कशी आहेस? हात नको.
हम्म.
अरे वा, तुमच्या एरियामध्ये गाय वगैरे पाळली आहे का? हम्म.
कानाखाली वाजवेन मी.
नको. काय झालं एवढं चिडायला?
काल कुठे होतास मानव?
कुठे? तुझ्या मनात. हम्म.
मानव, मी मानव बोलले, मान हलव नाही.
हम्म? अगं पण एवढं का चिडतेस तू?
काल कुठे होतास मानव?
हे बघ सोनम, आपण मोठे झालो आहेत, पुढच्या वर्षी आपलं लग्न होईल, मोठ्या मुलींसारखं वाग ना.
प्रूव्ह कर.
अरे यार कसं, हा, मामा, काल मी मामा सोबतच होतो घरी. हा, त्याला फोन लावूया आपण. हा?
चालेल ना.
हा हॅलो, बोल ग.
मामा, मानव काल कुठे होता?
हा मन्या ना, मन्या माझ्या बरोबरच आहे.
मामा, सोमवार ते शनिवार तू कामावर असतोस ना?
हो. नाही नाही, मंगळवार नाही, सोमवार.
तू आणि तुझा मामा दोघंही दीड शहाणे.
ब- ब- सोनम,
हे का काय म्हणतात माहित हा? या वादलाला साधात तर दळीदार कित्याक बाधात.
माझा फोन.
काय रे मामा, काय झालं?